आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. हे सगळी भाजी आपण मिक्स करून घेतली. त्यात गाजर आहे, शेंगदाणे आहेत, हरभरा आहे, वांग आहे, घेवडा आहे, पावटा आहे, ह्या सगळा वाटाणा आहे. ह्या भाज्या सगळ्या आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण एक वांगं घालणार आहोत आणि एक दोन बटाटे धुवून घेतलेले आहेत, बटाटे घालणार आहोत. आता आपण ही सगळी भाजी मिक्स करून आता ह्याच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. वांग बटाटा कट करून ही भाजी पूर्ण आपण स्वच्छ धुवून भाजी शिजायला टाकणार आहोत. आपण भोगीच्या भाजीसाठी मसाला केलेला आहे. त्याच्यामध्ये तीळ आहेत, शेंगदाणे आणि खोबरं आहे. सगळं एकत्र भाजून आपण याची पेस्ट हे केलेली आहे, वाटून घेतलेलं आहे आपण. त्याच्यात थोडासा लसूण टाकलेला आहे आणि आपलं वाटण आहे नेहमीचं कांदा लसूण खोबऱ्याचं. आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. मसाला चांगला परतून घेतलाय, त्याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. तर मसाला चांगला परतल्यानंतर आपण आपल्याला वाटलेला आणि सर्व मसाला टाकलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये आपल्या भाज्या टाकणार आहोत, ज्या भाज्या आपण साफ करून ठेवलेल्या आहेत. आपण आता भाजी टाकून सगळी भाजी मसाल्यामध्ये मिक्स केलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. आपण आता मीठ मिक्स करून याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत शिजण्यापुरतं. आपण आता शेंग सोलाण्यामध्ये पाणी टाकून घेऊ मिक्स करून. अशा प्रकारे तयार आहे आपली भोगीची भाजी शेंग सोलाना. शेंग सोलाण्याची भाजी आणि भाकरी, भोगी स्पेशल.